गणेश विसर्जनाची पूर्वतयारी म्हणून महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांची मोती तलाव येथे पाहणी व भेट. उद्या मंगळवारी गणेश विसर्जन होणार असल्याने जालना महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने शहरातील मोती तलाव येथे युद्ध पातळीवर पूर्वतयारीसाठी उपाययोजना चालू आहेत. त्या अनुषंगाने आज दिनांक 16 मंगळवार रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली. यावेळी महानगरपालिकेचे अभियंता सय्यद साऊद, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार, शोएब खान यांच्यासह अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पनपट्टे, माजी नगरसेवक वाजेद खान, गणेश महासंघाचे महासचिव पारस नंद यादव, उद्योजक अर्जुन पित्ती, डॉक्टर शिवदत्त सेनानी यांच्यासह पालिकेचे कर्मचारी इत्यादींची उपस्थिती होती.
उद्या गणेश मूर्तींचं आपण विसर्जन करतो, त्यासाठी आपण मोती तलावाच्या ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. मोती तलावाच्या पूर्व बाजूला दोन कृत्रिम कुंड तयार केलेत. त्या ठिकाणी आपण जे घरगुती गणपती आहेत छोट्या आकाराचे, ते तिथं विसर्जित करण्यासाठीची व्यवस्था केली आहे. आणि जे मोठे गणपती आहेत, 5-7 फुटापेक्षा मोठे गणपती आहेत, जे सार्वजनिक मंडळांनी बसवलेले आहेत, साधारणपणे 400 ते 500 मूर्ती आपल्याकडे येतात. तर यांच्यासाठी आपण पश्चिम बाजूला MIDCच्या साईडला तलावामध्ये विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी महानगरपालिकेचा दोन शिफ्टमध्ये 150-150 प्रमाणात 300 स्टाफ डिप्लॉय केलेला आहे. त्या व्यतिरिक्त पोलीस प्रशासनाचा पूर्ण बंदोबस्त आहे, पूर्ण बॅरिकेटिंग केलेलं आहे, विद्युत रोषणाईची व्यवस्था आहे. त्याचबरोबर पूर्ण परिसर CCTVमध्ये आपण व्हिजिलन्स ठेवला आहे. आणि गणेश मूर्ती तलावामध्ये विसर्जित करण्यासाठी जी म्हणजे स्किल्ड जी लेबर आहे, जे जीवरक्षक दल वगैरे आहेत, तर त्यांना आपण साधारणपणे 90 मनुष्यबळ आपण डिप्लॉय करतोय. तर त्याच्यामध्ये चार तराफे मोठे आहेत आणि ह्या मोठ्या चार तराफ्यामार्फतच गणपतीचं विसर्जन केलं जाणार आहे. माझी गणेश मंडळांना विनंती आहे की त्यांनी स्वतः कोणत्याही गणेश मूर्तीचं विसर्जन तलावामध्ये उतरून स्वतः करायचं नाही, ते महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे द्यायचं आहे.